नमस्कार मित्रो हो मित्रो, निरंतर वीज योजनेसाठी शासनाने 200 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रो, हा निधी मंजूर केल्यामुळे शेतकऱ्यांना व सर्वसामान्य नागरिकांना काय नेमका फायदा होणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात निरंतर योजनेअंतर्गत शासनाने 200 कोटी रुपये निधी जो मंजूर केलेला आहे, यामुळे शेतकऱ्यांना व सर्वसामान्य नागरिकांना काय नेमका फायदा होणार आहे. मित्रो, दिनांक 26 मार्च 2024 रोजी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. नादुरुस्त विद्युत रोहित्रे तात्काळ बदलण्यासाठी निरंतर वीज योजना अंतर्गत महावितरण कंपनी सन 2023-24 मध्ये अनुदानापोटी रुपये 200 कोटी निधी रोखीने वितरित करण्यासंदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर मित्रो, हा निधी मंजूर केल्यामुळे शेतकऱ्यांना व सर्वसामान्यांना कसा फायदा होणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. ग्राहकांना अखंडित व योग्य भाराने वीज पुरवठा होण्यासाठी रोहित्रे सुस्थितीत असणे महत्त्वाचे आहे. रोहित्रे वारंवार बिघाड होण्याचे प्रमाण वाढले तर शेती व बिगर शेती ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित होतो आणि शेतकऱ्यांना पाणी असूनही योग्य वेळेत पिकांना सिंचन मिळत नाही, परिणामी उत्पन्नात घट होते. म्हणून विद्युत पुरवठा सुरळीत व्हावा आणि रोहित्रे जळण्याचे प्रमाण कमी व्हावे या हेतूने माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन 2023-24 मध्ये नादुरुस्त विद्युत रोहित्रे तात्काळ बदलण्यासाठी योजना जाहीर केली आहे. या अनुषंगाने महावितरण कंपनीने सादर केलेल्या वर्षनिहाय नियोजनानुसार निरंतर वीज योजना सुरू करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 5 मार्च 2024 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रो, सन 2023-24 या वित्तीय वर्षाकरिता निरंतर वीज योजनेअंतर्गत ग्राहकांना अखंडित आणि दर्जेदार वीज पुरवठा देण्याकरिता 15 वर्षापेक्षा जास्त जुने व तांत्रिकदृष्ट्या अकार्यक्षम असलेले विद्युत रोहित्रे बदलण्याकरिता महावितरण कंपनीस मूळ अर्थसंकल्पीय रुपये 500 कोटी इतक्या निधीपैकी सुधारित अंदाजात रुपये 200 कोटीची तरतूद करण्यात आली असून सदर 200 कोटी इतका निधी रोखीने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि म्हणून मित्र हो, शासनाने निरंतर वीज योजनेअंतर्गत ग्राहकांना अखंडित आणि दर्जेदार वीज पुरवठा देण्याकरिता 15 वर्षापेक्षा जास्त जुने व तांत्रिकदृष्ट्या अकार्यक्षम असलेले विद्युत रोहित्रे बदलण्याकरिता 200 कोटी इतका निधी महावितरण कंपनीस रोखीने वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे जे 15 वर्षापेक्षा जास्त जुने ट्रान्सफॉर्मर आहेत, हे ट्रान्सफॉर्मर बदलण्यासाठी शासनाने हा 200 कोटी रुपये निधी निरंतर वीज योजनेअंतर्गत मंजूर केलेला आहे. यामुळे मित्रो हो, शेतकऱ्यांना शेतीला पाणी देण्यासाठी वीज उपलब्ध होईल, त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना देखील उन्हाळ्यामध्ये वीज पुरवठा करणे देखील सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे मित्र हो, शेतकऱ्यांसाठी व सर्वसामान्य नागरिकांसाठी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तर मित्र, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.